pune तिथं काय उणे, पुण्यामधील पाट्या सर्वत्र सोशल मीडियावरती नेहमी व्हायरल होत असतात. चर्चेचा विषय म्हणजे पुण्यातील पाट्यांवरती जे लिहिलेलं असतं ते कधी कधी विचार करून लोक ती कृती करण्यासाठी 10 वेळा विचार करतील, नंतरच मग ती कृती करतील. तर अशीच एक पुण्यामधील पाटी व्हायरल होते. त्या पाटीवरती दुकानदाराने असं काही लिहिलंय की ते तुम्ही सुद्धा किंवा दुकानात जाणारा कोणीही व्यक्ती सुद्धा तेथे गेल्यानंतर उधारी मागू शकणार नाही. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी, पाटीची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दुकान टाकलं किंवा व्यवसाय करायचा म्हटलं की अनेक लोक दुकानात येतात आणि सुट्टे पैसे नाही, नंतर पैसे देतो अशा प्रकारचे अनेक कारणं देऊन किंवा मी कुठे पळून जातोय का अशा प्रकारचे अनेक कारणं देऊन पैसे न देण्याचे बहाणे शोधून काढतात. आणि जेव्हा पैसे देण्याची वेळ येते तेव्हा सुद्धा हे लोक काहीतरी असाच प्रकारचा जुगाड किंवा कारण सांगून पैसे देण्याचा टाळाटाळ करतात. तर ती अशा प्रकारचं नुकसान होऊ नये यासाठी पुण्यातील एका दुकानदारानं जे जुगाड शोधून काढलंय ते खरोखरच आश्चर्यकारक आहे. तर या दुकानदारानं अशी काही दुकानाच्या बाहेर पाटी लावली ती खरोखरच दुकानात येणारा प्रत्येक व्यक्ती उधारी मागताना 10 वेळा विचार करेल. खरंच हा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा पाहून तुमचं सुद्धा हसू आवरणार नाही. तर ही पाटी पुणेकर 2.0 OG या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आले आहे. त्या पाटीवरती असं लिहिलंय, जोपर्यंत RCB trophy जिंकत नाही तोपर्यंत उधारी बंद आहे. कारण विराट कोहलीची RCB ही टीम सर्वात कमकुवत टीम मानली जाते, कारण आत्तापर्यंत एकही ट्रॉफी न जिंकणारी म्हणून त्याची ओळख आहे. आणि यावर्षी जे प्लेयर घेतले त्या प्लेयरवरून खेळाडूवरून असं वाटतं की येणाऱ्या 3 वर्षामध्ये ते एकही ट्रॉफी जिंकू शकणार नाही अशी शक्यता वर्तवली जात आहे. यामुळेच या दुकानदारानं, या हॉटेल मालकानं अशी पाटी लावली आहे की उधारखोरांना त्याचं चांगलंच उत्तर मिळेल. तर या व्हिडिओसाठी आत्तापर्यंत 9 लाखापेक्षा जास्त व्ह्यू आले. तर काही लोकांनी यावरती कमेंट केले की तुम्हाला उधारी द्यायची नसेल तर स्पष्ट सांगा की उधारी बंद आहे, उगाच खेळाडूंना किंवा RCBच्या फॅनना का नाराज करताय, त्यांचं हृदय का तोडताय असा प्रश्न उपस्थित केला. तर दुसऱ्याने कमेंट केले, हे दुकान जर नाशिकमध्ये असतं तर विराटच्या जागी धोनीचं नाव लिहिलं असतं. जोपर्यंत धोनी IPLमधून रिटायर होत नाही तोपर्यंत उधारी मिळणार नाही असं या पाठीवर लिहिलं असतं. असो काही असो, पण हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. उधारी बंद करण्याचं या दुकानदाराचं जे टॅलेंट आहे त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरला असाल आणि IPL RCB विषयी काय तुमचं मत ते सुद्धा नक्की कमेंट करा.